आणि तो कलर आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आपण एकत्र
काय पैसे पण नाही.
ते बघा, अजून आपल्या आतमध्ये कलर टाकायचे आहेत. दुसरा गोंडा लावून घेतोय. नमस्कार मित्रांनो, मी योगेश आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता मी आलो आहे खाली आत्याच्या घरी आणि मग आपल्या सर्वांना माहिती आहे की रवींद्र आणि रवीनाचं लग्न आहे, त्यानिमित्त आपल्या मुंडावळ्या तयार करायच्या आहेत आणि ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इकडे आत्या आहे रवींद्राच्या मम्मी आणि इकडे आहेत रवींद्राचे पप्पा.
हाय.
तर सुरुवातीला पीठ घेतलेलं आहे. कुठलं पीठ आहे आत्या?
मैद्याचे.
मैद्याचं पीठ घेतलं आहे आणि कलर घेतलेला आहे. म्हणजे कुठलं आपल्या कलर करायचं आहे ते कलर घ्यायचं, कलर टाकायचं आपल्याला.
कलर टाकायचे.
तर रेड कलरचा आपण बनवतो, लाल कलरचा. नंतर मग त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि हे बघा, आपण आता मिश्रण आहे ते आपण एकत्र एकजीव करून घेतलेलं आहे. छोटे छोटे असे पीस करून घ्यायचे आहेत गोल गोल. आणि डिझाईन करते बघा आता कशी डिझाईन तयार केले. ओके, आणि काडी घ्यायची आहे, काडीने त्याला होल पाडायचं आहे, फिरवायचं आहे गोल. एक डिझाईन करून झालंय आणि आता आपण बघूया दुसरी डिझाईन. आता आपल्याला दाखवणार आहे दुसरी डिझाईन. आता बघूया आपल्याला दुसरी डिझाईन कुठली, गोलची आहे. गोल करायचं आपल्याला
दुसरी नाही तर काय पैसे पण नाही. मला त्याचा 2 रुपये घेऊन येऊ दे
आणि त्याला होल करायचं मध्ये.
ते दादा कोण?
रवीना पण आले बनवायला, बघूया तिला जमतंय का.
उद्या येतो.
जमतंय जमतंय.
संध्याकाळी ना, उद्या ना परवा मंडेला भेटते.
सुटत नाही आता. ते आहे ना, तो गोंडा बांधून घेते धाग्यामध्ये. हा, आता गोंडा आपला बांधून झालेला आहे. 5 प्रकारचे कलर घेतले आहेत आणि 2 डिझाईन प्रत्येकाच्या एक एक कलरच्या बनवून घेतले आहेत. आणि आता आपल्या आत्या आहे ती मुंडावले ओवून दाखवणार धाग्यामध्ये. अशा प्रकारे आपल्याला असे वेगवेगळे कलर आहे आपले 5 तयार केले कलर, ते आपल्याला आतमध्ये या धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहेत. आता इथे बघू शकता तुम्ही, बघा दोनच कलर टाकलेत नाही, किती सुंदर दिसतंय हे बघा. अजून आपल्या आतमध्ये कलर टाकायचे आहेत. तर मित्रांनो, आपल्या हे धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहेत इथे आणि ओवून झाल्यावरती बघा कसे दिसतात.
ते दुसरे पण घे, दुसरे घे.
आवाज नाही काय ह्याला?
हे असे दिसतात. गोंडा लावून घ्यायचा आपल्याला. आत्ता बघा तयार करते गोंडा. तर एक गोंडा लावून झाला आपला. आता आपण दुसरा गोंडा लावून घेतोय.
तुम्ही ऑर्डर द्या फक्त, काय हवंय तो आपल्याला माहिती आहे सगळा.
हा माहिती आहे बा आपला सगळा.
निवांत.
तर दुसरा गोंडा पण आपला लावून झालाय. तर मित्रांनो, हे फायनल मुंडावले झाले आपल्याले.
काय आपलं
तर आता आपण चेक करून घेऊया बरोबर होते का नाही रव्याला.
जा ते
बरोबर होते एकदम.
होतं का बरोबर? अरे.